नाभिक समाज विकास मंडळ यांच्या वतीने संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता अयोध्यानगर येथील व अशोकनगर येथील नागरिकांच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी पालखी सोहळ्याचे आयोजन देखील या प्रसंगी करण्यात आले असून दुपारच्या सुमारास संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करत माल्यार्पण करण्यात आले. तसेच यावेळी विठ्ठल मंदिरात संत सेना महाराज यांची महाआरती यावेळी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जळगावातील अयोध्यानगरातील विठ्ठल मंदिरात या विविध कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर सीमा भोडे, सामाजिक कार्यकर्ते पियुष कोल्हे, सामाजिक कार्यकर्ते सुनील कोल्हे, महाराष्ट्र नाभिक मंडळाचे जळगाव जिल्हाध्यक्ष किशोर वाघ, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे सचिव चंद्रकांत सोनगिरे यांच्यासह नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष किशोर वाघ, गिरधर सोनवणे, नाभिक समाज विकास मंडळाचे जळगावचे संस्थापक अध्यक्ष जगदीश वाघ, सहसंस्थापक उपाध्यक्ष भिकाजी बोरसे, सचिव चंद्रकांत सोनगिरे, संचालक मुरलीधर कुवर, प्रकाश निकम, दिगंबर महाले, अरुण बोरसे, शहर कार्यकारिणी सदस्य शहर अध्यक्ष उदय पवार, तुळशीराम जगताप, विकास बोरसे, रवींद्र महाले, चंद्रकांत शिंदे, सुरेश सोनगिरे, एकनाथ सोनवणे, मधुकर रोडे, दिलीप खोंडे, युवा कार्यकारिणी सदस्य युवा अध्यक्ष गजानन ठाकरे, संदीप वसाने, विशाल निकम, विजय वाघ, शैलेंद्र वाघ आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन विजय वाघ यांनी केले. कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
आज नाभिक समाजातर्फे आज या संत सेना महाराज यांच्या मंदिरावर आज त्यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसंच आज त्यांची आरती करून त्यांच्या पुण्यतिथीला मानवंदना केली. तसंच सगळे समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते.
संत शिरोमणी श्री सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी सर्व समाजबांधव आणि या परिसरातील जे नागरिक उपस्थित झाले त्यांचं मी समाजाच्या वतीने सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. संत सेना महाराजांची जी पुण्यतिथी आम्ही दरवर्षी या ठिकाणी साजरी करत असतो, अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी करतो. जळगाव शहरामध्ये हे एकमेव मंदिर आहे की जे संत सेना महाराजांचं या ठिकाणी मंदिर उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या मंदिर उभारणीसाठी जे आमचे सन्माननीय नगरसेवक ललित भाऊ असतील किंवा इतर समाजसेवक असतील, त्या सर्वांनी जी आर्थिक मदत केली त्यासाठी मी सर्व समाजाच्या वतीने त्यांचे देखील आभार मानतो आणि पुण्यतिथी साजरी करण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
जय संत सेना. आज नाभिक विकास मंडळातर्फे हे आमचं 18वं वर्ष आहे. या निमित्ताने आम्ही पुण्यतिथीचा कार्यक्रम हा साजरा करत असतो विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये अयोध्यानगरच्या, जेणेकरून सर्व समाज बांधव आणि परिसरातील सर्व नागरिकांचा याला खूप प्रतिसाद असतो. धन्यवाद.
समाज विकास मंडळ संस्थाध्यक्ष या नात्याने गेल्या 18 वर्षापासून या सर्व समाज बांधवांच्या मदतीने व यांच्या सहकार्याने आज हे मंदिर उभं राहिलं आहे. त्याचबरोबर समाजाबरोबर आमच्या पाठीमागे ललित भाऊ कोल्हे, राजूमामा भोळे यांचं सहकार्य फार मोठं राहिलेलं आहे व स्थानिक नगरसेवक यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करून फार म्हणजे मंदिर उभारणीसाठी जळगाव शहरात साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे प्रथमच मंदिर, संत सेनांची मूर्ती ही जळगाव शहरात प्रथमच आपल्या अयोध्यानगरमध्ये स्थापन झालेली आहे व याचं श्रेय मी आमच्या अशोकनगरवासी रहिवासी व या समाजातील प्रत्येक घटक ज्याने इथे एक काडीचीही मदत केलेली आहे त्याचंही आम्ही योगदान मानून त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात?
आज आम्ही सकाळपासून पालखी मिरवणूक काढली. सकाळी 8 वाजेला सर्व समाज बांधव व अशोकनगर रहिवासी मिळून आम्ही एक पालखी मिरवणूक काढली. दत्त मंदिर ते विठ्ठल मंदिर असं त्याचा एक हे होता सालाबादाप्रमाणे व पालखी मिरवणूक झाल्यानंतर आम्ही सर्व समाज बांधवांतर्फे एक समाजाचं फराळ म्हणून ठेवतो व बाकीचे आम्ही सामाजिक उपक्रम आता युवा पदाधिकारी यांच्या ताब्यात आम्ही ज्येष्ठ मंडळींनी युवा पदाधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलेलं आहे.
महाप्रसाद.
त्यानुसार त्यांच्या नवीन संकल्पनेनुसार ते समाजोपयोगी काय उपक्रम राबवतात याकडे आमचं विशेष लक्ष राहील व त्यांना आमचं सहकार्य.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जगदीश मधुकर वाघ, संस्थापक.
अध्यक्ष.